Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. आई अन्नपूर्णेची पूजा केल्याने घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. धान्याने आपलं घर नेहमी भरलेलं असतं. मा अन्नपूर्णेचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर मा अन्नपूर्णेची दररोज पूजा सेवा केली पाहिजे. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे, कारण अन्नपूर्णा मातेला पार्वती मातेचंच रूप मानलं जातं. आणि अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी जे आहे आपल्याला चुकूनही कामं करायची नाही आहेत. ही 5 कामं अजिबात करू नका. आणि जर चुकूनही तुमच्याकडनं अजाणतेपणे सुद्धा ह्या काही चुका झाल्या तर त्यामुळे जे आहे अन्नपूर्णा माता रुष्ट होईल. आणि जर आपल्यावर अन्नपूर्णा माता रुष्ट झाली तर आपल्या आयुष्यामध्ये दारिद्र्य येईल, धनधान्याची हानी होईल आपली. म्हणूनच व्हिडिओ पूर्ण पहा, खूप महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी माता पार्वतीची विधिपूर्वक पूजा केली जाते. दरवर्षी annapurna jayanti मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. यावेळी annapurna jayanti 26 डिसेंबरला आहे. त्याचबरोबर 26 डिसेंबरला datta jayanti सुद्धा आहे. धार्मिक मान्यतानुसार माता अन्नपूर्णेची पूजा केल्याने घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. धनधान्याने आपलं घर हे भरलेलं असतं. मा अन्नपूर्णाचे आशीर्वाद घ्यायचे असतील तर मा अन्नपूर्णेची पूजा करायची असते. पण अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून टाळायची आहेत आणि अजाणतेपणे पण आपल्याकडनं ह्या चुका झाल्या तर त्याच्यामुळे जे अन्नपूर्णा मातेचा आपल्याला आशीर्वाद मिळणार नाही आणि आपल्या घरामध्ये धनधान्याचीही कमतरता होईल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये दारिद्र्य येईल. तर चला जाणून घेऊया त्या कोणत्या 5 चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीचा जन्म झाला असे मानले जाते. annapurna jayanti म्हणजे अन्नाचे महत्त्व समजण्याचा सण. त्यामुळे या दिवशी स्वयंपाकघर स्वच्छ करण्याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. आपल्याला एकदम स्वच्छ करायचं आपलं स्वयंपाकघर, कारण असं म्हटलं जातं स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा हा वास असतो. कारण जिथे पण अस्वच्छता असते, घाण असते, तिथे कधीही देवी देवतांचा वास नसतो. त्याचबरोबर या दिवशी अन्नाचा अजिबात अपमान करू नये. अन्नाचा अपमान केल्यामुळे माता पार्वती रुष्ट होते आणि धनधान्याची जी आहे आपल्या आयुष्यामध्ये कमतरता होऊ लागते.
अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी जर तुमच्या दारावर कोणी गरीब आला किंवा प्राणी आला किंवा कोणताही पक्षी आला तर त्याला हाकलवून देऊ नका. तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही जे काही दान करू शकतात, जे काही खायला देऊ शकतात ते नक्की द्या. रिकामे हाते अजिबात त्यांना पाठवू नका, कारण कोणत्या रूपाने आपल्या दारामध्ये देव येऊन जाईल हे आपल्याला सांगता येणार नाही. आणि सगळ्यात मुख्य गोष्ट म्हणजे अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी तामसी भोजनाचं सेवन करायचं नाही आहे. म्हणजे आपल्याला मांस, मच्छी, मदिरा ह्या सगळ्या वस्तूंचा अजिबात सेवन करायचं नाही. त्याचबरोबर कांदा लसणाचं सुद्धा आपल्याला सेवन करायचं नाही, कारण ते सुद्धा तामसी पदार्थामध्ये येतं. असं केल्यामुळे सुद्धा जर आपण तामसी पदार्थाचं सेवन केल्यामुळे सुद्धा जे माता अन्नपूर्णा आपल्यावर रुष्ट होते. शेवटची आणि ही सुद्धा खूपच महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणजे रात्रीच्या वेळेस जी खरकटी भांडी आहेत ती आपल्या स्वयंपाकघरामध्ये अजिबात ठेवू नका. नेहमी आपलं स्वयंपाकघर जे ते स्वच्छ ठेवायचं. जिथे स्वच्छता असते त्याच ठिकाणी माता अन्नपूर्णेचा वास असतो. जर तुम्ही उष्टी भांडी, खरकटी भांडी अगर रात्रभर बेसिनमध्ये ठेवली तर त्यामुळे सुद्धा अन्नपूर्णा माता आपल्या रुष्ट होते. आणि धनाची देवी म्हणजे माता अन्नपूर्णा म्हणजे साक्षात माता पार्वतीचंच रूप आहे. आणि जर आपल्यावर माता पार्वती रुष्ट झाली तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य येऊन जाणार आहे. त्याच्याचमुळे ह्या 5 चुका प्रत्येकाने टाळायच्याच टाळायच्या आहेत. आणि म्हणूनच जे आहे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अजाणतेपणे पण कोणाकडनं ह्या 5 चुका झाल्या नाही पाहिजेत. हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.